सगळे तिला म्हणजे लग्नाला हे करायचे ना, तुझ्या नाही वाहणार, तू लग्न करून टाक, हे कर. तिना 100 रुपये रोजाने काम करून तिचं ग्रॅज्युएशन पूर्ण केलेलं. आता 2 वर्ष झाली तेव्हा लग्न झालं तिचं. जय भीम आहे बघ.
तू का?
मी मराठी.
<laughs>
हा, जय भीमाच्या पुरीला जर आता 99, 80 असे टक्के जर पडले ना, तू बस, तर त्यांना आहे ना 1 लाख रुपये भेटणार.
कोणाच्या याच्यात नको बोलू.
जय भीम.
येत.
हा, ऐक ना, त्यांना म्हणजे जर 90 91 असे जर मार्क टक्के, तर त्यांना 1 लाख, 2 लाख असे रुपये भेटणार आहे.
बस. बस.
तू गप रे.
ए, तू गप रे, तोंडात बोटं घालते ती. पागलासारखं काही घाण घेऊन येते, तोंडात घालते.
काही घाण घाली जाते. एक तू गप्प, मला तू आवडत नाही, तुम्हाला बसू. बाई बाई बाई,
आधी मस्ती नाही करायची का बस.
मुझे तू पसंद नहीं है, ये तेरी
अरे काय बोलते ग?
मुझे सिर्फ फौजी पसंद है और तू मुझे तुझे पता छपरी पोरं नाही आवडती मला.
दीदी, तू पण शांत बस नाही.
मी त्याला काय केलं? मी त्याला काय केलंय?
आधी.
पैसा, अरे ते पैसा घाल म्हण ना.
जाय बाहेर वय, बाज टाकून बा हवात.
ना.
मग शांत बस.
एक ही पसंद है. दुनिया वाले तेरी.
अरे, म्हणजे घर में से गया, थोडं खाण्याचं घर ते कंपनी ओ काकी.
तुला बस म्हणले मी.
कंपनी फिरमा पैसा माझा आहा, आ, पैसा.
का गं? ऐक ना, आणि ती एक ती पोलीस झाली, मग तिची ती एक बहीण कावर नाही केली ती पोलीस?
काय माहिती.
एकीला केलं.
पण नाही नाही, तिला का होईना पैसा भरपूर लागला शिकवायला.
किती पैसे लागत होते तिला?
काय माहिती आता.
एवढं पैसे कसे काय ते?
हो, एवढा पैसा नव्हता त्यांच्याकडे, रोज मजुरीला जायची ती.
तरी पुरीला पोलीस केलं पाहिजे असं. हे आमचे ग काय सांगते, नशिबाची गोष्ट एखाद्या.
मग आता ती एवढी झाली, तिचा पगार पाणी चालू झाला, तर ट्रॅक्टर भेटला चांगली, लगेच सगळे अवजार.
ती सगळं पेमेंट घरी देते का?
हा.
पेमेंट किती आहे तिला?
ते त्यांचं 30, 25 आहे वाटतं, 25 का 30 आहे वाटतं.
35,000 रुपये पेमेंट आहे पोलिसाला.
मग 10,000 ठेवलं तर 20 आणलं येतं दर महिन्याला.
हा.
10,000 ठेवलं तिला खर्चाला तर 20 आणलं येतं दर महिन्याला.
हा.
दर महिन्याला 20,000 रुपये येते यांना. आणि ये यांनी पोलिसांना जेवढे पैसे भरले तेवढे तिला दिले असते.
ट्रॅक्टर वरचीवर तिच्या याच्यावरच जाते ती आता. तिला बागाचा पैसा.
आधी
जेवढे यांनी पोलिसाला पैसे दिले तेवढे तिला फिरून दिले असते तेवढे दोन चार
डोक्यात येईल बर का ती.
हो, म्हणती लग्न सुद्धा मला करायचं, सगळं कर्ज घेऊन जायचं, मी लग्नच करणार नाही आता काहीच नाही.
महिने तर.
आणि लग्नाला कर्ज काढून घ्यायचं, तिकडून पैसा उचलून घ्यायचा, लग्न करून घ्यायचं आणि त्याला म्हणायचं का आण घरामध्ये तू, मी मी पैसे फेडतो लग्नाचे.
डायरेक्ट बोलून जाती.
मी गाठी काढू का मग?
काय काय?
तो म्हणला मग लग्न तर बापानेच केलं एवढा खर्च, मग मी कसं काय, तू कसं काय हप्ते फेडायचे?
मग मा बापान लग्न केलं, मा बापाची ऐपत नव्हती, मी पैसे उचलून लग्न करून घेतलं नाही.
दादा देणार बॉल.
मग मी मा लग्नाचा खर्च मी केली आपल्या लग्नाला कमी कोणी आला घरात बरा रूम भाडा आला सगळ्यांना.
नाही.
म्हणजे लग्नाचा खर्च हीच भरेल. लग्न हिच्या जीवावर करेल असं.
हम्म. माझ्या जीवन माझ्या लग्नाचं पूर्ण
दादाला तिथं जाऊ दे. दादा तिथं जाऊ दे.
दी चिठ्ठी हॅलो भात टाकला आणि वास येतोय.
अरे काही काही लई राहत्या
नाही तर बंद कर आता.
काय विषय झाला?
नको लवकर
बंद कर आणि शिट्टी शिट्टी नको काढू, फक्त बंद कर.
मी फादर उद्या फोन मी फादर उद्या फोन एक ग्लास दूध ठेवायला संध्याकाळी सकाळी.
जर मी जर पोलीस झाले ना, तर यांनी जेवढा पैसा लावला तेवढा पैसा मी परत करेन.
अजून नाही थोडा दिवस आटत आली का मग.
फक्त देवाना माझं स्वप्न पूर्ण केलं पाहिजे.
हाईट वाढवा. बोटू, मी तुला काही टोचून बोललो? मी तुला चांगलंच बोललो.
अगं अकॅडमी मध्ये त्या मुली आहे ना, आता आम्ही दररोज पाहतो ना, जवळच आहे आमच्या तिथं.
लहानपणी एक गाणं ऐकलं होतं, जब हम जवां होंगे जाने कहा होंगे. तेव्हा कुठे समजलं की आपण सगळे सोशल मीडियावर जमा होंगे.
हो.
कमेंट.
हो.
गणेश कहार आले करताळे काहीतरी असंच आडनाव.
अरे ते छापेलच गोड आहे का?
चॅनल आहे का नो मामातानी मग?
अगं
चॅनल असेल तर कमेंट टाका, तुम्हाला पण सपोर्ट करू गणेश दादा.
गोट्या ऐक. ए, आपण काय मटण काय साईडला बसलो जायचं सोबत.
त्यांना म्हणायचं बरं का तोवर. कुठे राहता ताई तुम्ही? नाशिक निफाड.
ए, मला नाही आणला आंबा.
तुम्ही कुठून आहे? तुमचं चॅनल आहे का?
पाहिजे का?
तर तुम्ही
दे नाही दादा.
ते जाऊ दे. मला आहे ना गं, मला पोलीस व्हायचं.
हात कर ना.
चिमना.
दादा
आवाज बरोबर येत नाही तुमचा, रेंजचा प्रॉब्लेम असेल.
जेव्हा मी पोलीस होईल ना, तेव्हा मी माझ्या पोरीला एक ड्रेस घेऊन
राजू दादा हाय, लाईक, धन्यवाद लाईक केल्याबद्दल
तू मिलिटरी होणार आहे
जब दिल में.
राजू दादा.
मुलगी हेच भाग्याचं खातं
झालं का जेवण?
दादा?
फक्त होऊन दाखव तुम्हाला.
ऐ
हा.
झाले का मग?
दादा, तू मिलिटरी होणार आहे?
श्री स्वामी समर्थ.
आपण जी भरती निघणार ती टाकणार आहे काही हो जी निघाल ती
श्री स्वामी समर्थ.
म्हणजे काय रे?
टाकायची.
जेवण झालं का सर्वांना?
भरती जी निघाल ती टाकायची पहिली, कोणती निघू, प्रत्येक भरती टाकायची.
नमस्कार. ओके, नमस्कार केल्याबद्दल.
परत किती पैसे लागतील?
काही किती लागू, लाखात लागू, टाकायची.
Bye bye.
4 lakh लागू, 10 लाख लागू.
अरे पहिली म्हणजे पहिले माझं लग्न झालं का, मी तुला मुलीला सगळ्यांना कपडे घेऊ.
ओके, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल.
दुसरं लग्न झाला का, सगळ्यांना भाकरी घेऊ.
मला कपडे घे.
म्हणजे ना मला काय बोलला, काय
निघलो कोण काय वाढलं नाही घालून ते दिसणार नाही.
झालं का सर्वांचं जेवण?
बरं आहे ना, त्याचं तर दुसरं कोणी पाहणार तरी नाही.
बोला.
हा, बरं आहे ना?
काय काय?
80 जण आहे वरती, कमेंट करा पटपट.
एकटीच राहायचं.
हा, बरं का, ते कोणी दुसरं पाहणारच नाही.
नको ते वाढवून टाका.
हाय ताई, नमस्कार. नमस्कार देवयानी ताई, झाला का स्वयंपाक?
वडील समज.
पप्पाला असंच म्हणतो का तू?
तो बाबा काळा अक्षर डांबरावर झोपतो दिसायचं नाही.
तर आज काय सकाळी दिवसभर लाईव्ह नाही घेतली मी, त्याच्यामुळे आता थोड्या वेळा लाईव्ह घेतलेली आहे.
इकडून काळ्या माणसाला पर्याय राहत ना, तिकडून गोऱ्या माणसाला नाही राहत.
स्वयंपाक झाला का देवयानी ताई?
हा.
हा, मला.
नाही.
स्वागत आहे राजू दादा, देवयानी ताई, गणेश दादा तुमचं लाईव्हमध्ये आल्याबद्दल.
तू आहे ना, तू डांबर आहे डांबर. मी दिसतो का माझ्या चेहरा इतका उजेड दिसतो बाय उचल.
हाय ताई, नमस्कार.
पोळ्या पाड्या काय तुला पोळ्या आणू का?
नमस्कार
जेव्हा मी पोलीस होईल ना, त्यावेळी एक मोठी मुलाखत, त्या मुलाखतीमध्ये आपला सगळे कोणी
राजू दादा, नमस्कार. राजू दादाला नमस्कार केलाय देवयानी ताईनी.
मानाव घ्यायचं दाद्या म्हणा बदला होता तुला.
देवयानी ताई नमस्कार.
नाही नाही, जे बोलले ते तुला नाही जमणार, सगळ्याची नाव घेईल.
तुला जमणार त्यांना करणं कामाचं आहे.
सतमान बोलला होता गप्प, सतमान बोलला होता ना गट त्याची सतमान बोलला होता ना गट, आहे काय तसं सगळं होईल.
जेवण झाले आहे. हो का दादा? आमचं नाही झालं अजून जेवण, आमचं बाकी आहे.
सगळ्यांची नावं घेईल.
मी घेईल ना.
भारी.
थोड्या वेळाने जेवणार आहे 8 वाजता.
जस जिस दिन वो बोलेगा मैं करके दिखाऊंगा.
हिम्मत हारू नका, अजून खूप पुढे जायचंय. जे बोलले ते तुला जमणार, त्यांना करून दाखवायचंय.
जे बोलले होते तुला नाही जमणार भावा, आता खूप जवळ आलो.
बाय बाय. ओके, धन्यवाद. बाय दादा. 2 मिनटं पण लाईव्हमध्ये आल्याबद्दल मनापासून आभार, धन्यवाद.
जिद्द, जिद्द मनाची, ताकद पायाची, खेळ मस्तीचा, नाद भरतीचा.
पण आज
ए उचल.
9 वाजता लाईव्हला या माझ्या.
तू करून दाखव किती अजून पहिला.
हो दादा, नक्कीच. काम जर आवर तर नक्कीच लाईव्हला येईल मी.
जे बोलले होते तुला नाही जमणार भावा, आता खूप जवळ आलोय, आता ते सत्यात उतरवणार.
2 का होईना पण कमेंट नक्कीच टाकेल.
जिद्द माझी आकाशाला भिडू दे
तसं नाही.
नाही ताई, चालू आहे स्वयंपाक.
देवा.
हो का ताई? काय भाजी बनवायची मग देवयानी ताई?
हिम्मत हारू नका, अजून खूप खूप पुढे जायचंय. जे बोलले होते तुला जमणार, त्यांना करून दाखवायचंय.
आम्ही तर आज खिचडीच बनवली आहे, खिचडी भात.
DJ remix, this is Chimnabai, Chimnabai only brand, काळा ब्रँड, काळा ब्रँड.
कारण भाजीपाला पण खाऊ खाऊ कंटाळा येतो. मग 2-3 दिवसातून खिचडी असले की बरं वाटतं.
आदित्य संतोष चव्हाण.
असं राव विषय घ्यायचा,
मी
हा,
मनात ठेवायचा.
तेच म्हणतोय, मी आता मी त्या विषय कोणाला
नाही ताई.
डायरेक्ट करून टाक.
सांगायचं?
काय भाजी बनवली देवयानी ताई, का बनवायची आहे अजून?
अय thank you चुकी नाही कोणाला सांगू नका, नाही तर लगेच मावं लगेच ते शाळा लगेच पळायला लागली सुरुवातीला.
आणि बच्चे कंपनी येईल दादा.
बावाटा मी पुढचा विचार करतो.
शेवटी नशीब.
हा, याच बरोबर शेवटी.
किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा बास.
एकटा बस.
तुला काय द्यायचंय?
हा?
बोला पटपट, फक्त 10 ते 15 मिनिटं लाईव्ह आहे आपली.
डॉन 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 त्याच्या मामा त्या वसुली गोळा करायची का रे?
35 जण लाईव्ह आहे, पटपट बोला.
हा, माणूस आहे.
वसुली गोळा करायची म्हणून तुला बाप पैसा बेकार.
काहीच नाही. मामा त्याचा भाग.
झोपायला झोपायला त्याच्या जवळ तो वसुलीच गोळा करणार आहे, काय करणार?
नाही, पण आपले मामा चांगले आहे भाऊ, शेवटपर्यंत साथ.
नाही गाड्या मामा नाही हो, काहीतरी त्याला उदाहरण दिलं असतं तर पडला नसताना 100% काहीतरी उदाहरण दिलं असतं.
कढी भात चटणी चपाती ताई. ओके, कढी भात छान मेनू आहे मग.
भारी. मला ना कोणाकडून काहीच अपेक्षा नाही. फक्त गावात मी भरती राहील ना, तेव्हा आहे ना सगळ्यांनी देवा करता सांगायचं मला भरती होईल.
मी तुला 10 रुपये देईन बा.
कढी दह्याची का ताई? देवेनी ताई लाईक केले आहे.
ऐ, मी तुला 10 रुपये देईन बा.
ओके, धन्यवाद ताई, लाईक केल्याबद्दल मनापासून आभार
ते
150 रुपये दिले कशी?
तुमचे.
फुटपाटवर झोपायला येते ना, मग तिथं तुला ना 10 रुपये देईन.
आणि आपल्या माणसांना लाईक करा असं सांगावं नाही लागत ताई, बरोबर आल्या आल्या लाईक करून देतात.
मी ना एखाद्या ठेवून झोपून देईन.
हा, 10 रुपये तुमच्या लोकांना लागले.
हा, 10 रुपये एवढी जागा झोपून देते. हा,
हो.
हो.
एवढी जागा राहते एक माणसापुरती, एवढीच त्याला एवढी.
मला खायला प्यायला नसलं तरी चालेल.
पोरांचा खूप कालवा आहे घरामध्ये, त्याच्यामुळे एवढा आवाज येत नाही व्यवस्थित.
अरे बुट्ट्या बुट्टे बुट्टे, हाईट वाढव, सायकल चालव, गरा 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 रनिंग कर.
कारण सुट्ट्यांमुळे सगळेच पोरं आलेले सुट्टीवरती पाहुणे.
दुसऱ्या शाळा गेला तिथे गाड.
काय काय काय
काय बोलला आहे ना, तिथं स्वतःच्या पायावर स्वतःलाच व्हावं लागतं.
काय काय काय?
ताकद नाही.
बाकी काय चाललंय ते? काहीच नाही ताई, वडे घातले आज.
ए, आज मला पण तब्येत उद्या आहे ना, मला
सांडगे बोलतो आणि आम्ही वडे बोलतो, काही काही ठिकाणी सांडगे बोलतात.
ते आठवली उद्या सायकल चाललो जायला.
तर मुगाची डाळ, चवळीची डाळ आणि हरभऱ्याची डाळ, तर तिन्ही डाळींचे मिक्स सांडगे घातले आज.
काय रविवारी सुट्टी राहते.
कोण म्हटलं?
रविवारी सुट्टी राहते.
ग्राउंड आहे.
तर आजचा दिवस तर त्याच्यातच गेला मग. बाकी काही काम नाही अजून शेतीमध्ये, एवढं पाऊस नाही आहे ना.
मी
अरे बाबा सोड की मला.
ए मुंगळू,
जेव्हा पाऊस होईल तेव्हा मग काम राहील.
पप्पी द्या ना.
कशाला उघडलंय तू ते?
पिन काय झालं?
नाही, त्याच्यामध्ये पिन लावून घेतले, खाली पडलं.
पिन ते माझ्या दाताच्या इथे अडकलंय.
दीदीकडे असेल पाहिजे, दीदीकडून घे.
दिदे, पिन दे गं.
I am no pin.
हे,
काय काय बोल ना.
प्रशांत भोसले नमस्कार.
अरे सोड मला.
नमस्कार दादा, स्वागत तुमच्या लाईव्हमध्ये, आपल्या लाईव्हमध्ये तुमचं. झालं का जेवण?
अरे थांब एक मिनिट.
आणि पोरांचा खूप आवाज आहे, त्याच्यामुळे एवढा काही स्पष्ट आवाज येणार नाही आज माझा.
आदो तू काय माझ्या बोलायचं
अरे नाही लागत का?
मसाले घरीच बनवता का ताई? हो ताई, मसाले घरीच बनवतो. मिरची, काळा मसाला, त्याच्यानंतर उडदाचे पापड, सांडगे आणि गव्हाच्या कुरडया, बटाट्याचे वेफर, बटाट्याची चकली, सर्व पदार्थ घरीच बनवते मी.
येडच आहे का मी? येडे घेतलं तिथं म्हटलं म्हातारी.
आज मी माझी
मिरची मसाल्याचे व्हिडिओ टाकेले बघा ना.
काय
आणि मसाला पण चवीला खूप छान झाला यावर्षी.
काय बोल? तू बोललीस की मला काय काय आहे असं करायचं.
तुम्ही पण बनवता का ताई घरीच?
मुंगळ्या लय मोठा माणूस आहे झाले.
काळा मसाला, लाल तिखट घरी बनवता का विकत आणतात?
मुंगळ्या कोणाला कोणाला द्यायचं नाही.
हो बघितले. जेवण झाले का? नाही, जेवण नाही झाले प्रशांत दादा अजून. भरपूर पाहुणे आहे घरात, त्याच्यामुळे स्वयंपाक चालू आहे अजून.
अजून तिच्या कशाला पाणी असेल त्याच्यात, पाणी असेल, अरे पाणी असेल त्याच्यात.
अरे मला लय
कशाला पाच करतो हा
तुमचं झालं का जेवण प्रशांत दादा? विकतच आणतो ताई. हो का? विकत खूप महाग पडतो तो आणि प्रत्येक वेळा वेगवेगळी चव असते मसाल्यांची, त्याच्यामुळे घरी जर एकदा बनवला ना तर मग वर्षभर व्यवस्थित जातो.
डाळ भाकर घे ना भाकर. मस्त ताकद बनवायची.
आणि ते विकत म्हटलं की मग खूप महाग जातो, 400 रुपये किलो पडतो तो.
मग छाती एवढी सुद्धा नाही.
ओळखलं नाही का? मग ओळखलं ना प्रशांत दादा, आपल्या सबस्क्रायबरांना कसं काय विसरणार?
एक
झाली ना तरी मी बस.
माझे पहिले ये मुंगळा काढ.
ओळखलं तर मग. झालं का जेवण मग प्रशांत दादा?
तुझ्या 150 म्हणणं आहे.
तुझ्याकडे हाय झाली का तरी?
घरी कसं ताई धना वाढतात आपला, आपण कांदा कापतो त्याचा तो कांदा पण वाढतो, त्याच्यामुळे मसाला भरपूर होऊन जातो. अर्धा किलोचंच पॅकेट आणलं होतं, पण जवळजवळ 2.75 किलो मसाला झाला आमचा घरी.
या काय आई आई याची माझ्या आहे.
सुरेश नाईक, व्हिडिओ दिसत नाही. बॅक कॅमेरेनी दादा, त्याच्यामुळे व्हिडिओ दिसत नाही. बाकी काय म्हणताय? काहीच नाही दादा, आराम आहे सध्या, काम काही नाही शेतीतलं. महागी जातो आणि चवही नसते. तेच ना मग, आम्ही पण मागच्या वर्षी पूर्ण वर्षभर विकतच आणून खाल्ला, पण प्रत्येक वेळा मसाला आणला की प्रत्येक वेळा चव बदलायची. त्याच्यामुळे म्हटलं यावर्षी घरीच बनवू. मग अर्धा किलोचं पॅकेट आणलं होतं, तर ते अर्धा किलोमध्ये आपलं कांदा, धनं, खोबरं, मग बरोबर 2.75 किलो झाला. म्हणजे वर्षभर टेन्शन नाही आता. आणि लाल तिखट पण घरचंच असतं, म्हणजे मिरच्याच घरच्या राहत्या, फक्त मसाला आणावा लागतो त्याचा पण. खूप दिवसांनी लाईव्ह घेतली. हो दादा, भरपूर दिवसांनी लाईव्ह घेतली. सुतक पडेल होतं ना हो, त्याच्यामुळं मग काय लाईव्ह घेतली नाही जास्त वेळ.
ती गाडी पडेल तो.
राज, एवढा का का?
लावलंय.
दिव्यानी सिस्टर नमस्कार.
मी आधी पवारला आयुष्यात आधी पवारच आला.
सारखं त्याच्यामध्ये.
आधी अरे काय करशील ते वडे येड्यावानी का करतोस बाळा तू? तू माझा भाऊ आहे ना.
बोला पटपट, 12 जण लाईव्ह, फक्त 3-5 मिनिटं लाईव्ह आहे आपली.
इकडे मोकळं आहे ती इकडे. मी डॉक्टर आहे, तुम्ही इकडे या. आहे ती माझी
तर ओळखला का नाही?
Doctor doctor solve the problem.
चल. इकडे तो दातातलं काढायचं.
ठीक आहे, तर सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून आभार, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. बाय सर्वांना.
ए बंदी चालू करायची तोंडामध्ये.
लाईक डन, ओके दादा.
कसं खेळते?
हातात काढा, दातात अटकायचं मग.
बाय बाय, ओके बाय सर्वांना. देवयानी ताई बाय, प्रशांत दादा बाय.
मला आवडतं मग दातात अटकायचं.
म्हणजे काढायचं अडकलं का? तू आहे ना काढायला.
हा, मी काढाय, मी एकदाच काढला.
मला माहिती.
डॉक्टर तिकडे जातो.